कोणाला काळा चहा आवडतो तर कोणाला दुधाचा चहा, कोणाला नाश्त्यासोबत हवा तर कोणाला नाश्त्याच्या आधीच हवा. तुमच्याकडेही असंच असेल ना? समजा तुमच्याकडे नाश्त्यासाठी दोन पर्याय आहेत. एक म्हणजे मस्त गरमागरम पोहे आणि दुसरं म्हणजे रात्रीचा उरलेला भात परतून दिलेला आहे. तर परतलेला भात आवडेल की पोहे आवडतील हे कमेंट करून सांगायला विसरू नका. कारण माझ्यासारखेच तुम्हीही जर फोडणीच्या भाताचे लवर असाल तर नक्कीच रात्रीच्या वेळी भात करताना तो थोडा जास्तच करत असाल. गेल्या कित्येक वर्षात मी हेच करत आली आहे. आताशा थोडं थोडं कमी केले का तर म्हणे शिळा भात खाल्ल्याने वाताचा त्रास होतो. पण अजूनही जर रात्रीच्या वेळी मसाले भात किंवा पुलाव करायचा असेल तर मात्र तो दुसऱ्या दिवशीच्या नाश्त्यासहित केला जातो, कारण सगळ्यांनाच तो प्रचंड आवडतो आणि काम देखील सोपं होतं. आता सकाळच्या वेळात डब्याची घाई किती असते हे तुम्हाला वेगळं सांगायला नको, प्रत्येक घरात हेच सुरू असतं. त्यामुळे नाश्त्याला झटपट आवडीचं आणि पोटभरीचं काहीतरी आपण करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. बरं, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे आपण भेटत राहू.